viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पावट्याचे दाण्याची भाजी करणार आहे. तर एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेतले, त्यातच दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ती सुद्धा टाकूया. तर कांदा सोनेरी रंगीपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया, ती सुद्धा व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकून घेऊया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया, धना पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच आपण पावट्याचे दाणे आहेत ते सोलून घेतलेले होते, ती सुद्धा धुवून टाकूया. तर व्यवस्थित असं मसाल्यात भाजून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. पावट्याचे दाणे शिजायला जरा वेळ लागतो. तुम्ही कुकरमध्ये शिजवलं तरी पण दोन शिटीमध्ये पण होतं छानपैकी. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. परत व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. आता पाच ते दहा मिनटं शिजू देऊया छानपैकी. तर पाच ते दहा मिनटं झाल्यात, आपण बघूया दाणं शिजल्यात का. तर अजून शिजलं नाही, परत पाच मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झालेत, तर छानपैकी पावट्याचा दाणा शिजून रेडी झाले. त्यातच दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. अजून पाच दहा मिनटं छानपैकी उकळू देऊया. तर रेडी झालं आपलं पावट्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.